हवामान विभागानं वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार पुढच्या 24 तासांमध्ये राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये वादळी पावसाचा इशारा जारी करत येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्याच्या सातारा, पुणे, नाशिक, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. जिथं लक्क सूर्यप्रकाश क्षणात नाहीसा होऊन पावसाचे काळोखे ढग दाटी करताना दिसतील. या इशाऱ्यामुळे नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर पावसाच्या या सरी शेतपिकांचं नुकसान करण्याची शक्यताही नाकारता येत नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भातील काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात सध्या ढगाळ वातावरण असून इथंही आज आणि आगामी काही दिवस पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, लातूर, जालना या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर छत्रपती संभाजीनगर इथं हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विदर्भात वाशिम, नागपूर, अकोला, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि वर्धा इथं पावसाची आगामी 4 दिवस शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर इथं पावसाचा इशारा देण्यात आलाय. आगामी 5 दिवसात इथं अवकाळी पाऊस कोसळू शकतो. यासह मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात पावसाची शक्यता आहे.